त्या माध्यमातून आपल्या गावामध्ये एक कोटी दहा लक्ष रुपयाचं कामाच्या स्वरूपातून निधी प्राप्त करून दिला. मला कोणीतरी तिथं उद्घाटन करत असताना म्हणलं की हे काम खरंच होणार आहे का? तर मी म्हणलं दोन मिनिटं फक्त, की मी म्हणलं हे आणि या बिकट अवस्थेमधून गावकऱ्यांना ग्रामपंचायतमध्ये सर्व कार्यकर्त्यांनी एक निर्णय घेतला की आपण कार्यकर्ते मिळून त्या ठिकाणी एक विहीर बांधूया. या ठिकाणी अनेक पदाधिकारी उपस्थित नाही, परंतु निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर ज्याच्या यथा यथाशक्ती आहे, कोणी हजार असेल, कोणी दोन हजार असेल.
पण माझं चाळीस वर्षाचं राजकारण साहेब, आणि आता शेवटचा टप्पा असेल ना. <laughs> बरं, तर जेवढे मंडळी पवार साहेबाबरोबर दोन चार महिन्यापासून आहेत आणि एवढं काम त्यांनी आणलं, पण येणाऱ्या त्यांच्या कामाच्या टायमात कोण कोण दूर जाईल मी त्याला सोडणार नाही.
आणि चौका गावावर भाऊचे विशेष प्रेम आहे, त्यामुळं हे काम होतील नाही होतील हे असं कोणी मनात आणू नये. कामं शंभर टक्के पूर्ण होतील. आणि.
आपले मित्र होते, त्याला मी तिसऱ्या दिवसापासून गाव चालू केलं, ते परेशान झाले. सरपंच अगोदर पण नाव घेतलं करणार लोक, सरपंच अगोदर पण नाव घेतलं करणामध्ये. आणि आपण गणपती मंदिर का करले, तिथं चार लाख.
आपल्या सर्वांच्या वाणीतून माझ्याबद्दल जे शब्द काढले त्यामुळे मी खरंच भारावून गेलो. आणि राजकारण होत राहील, इलेक्शन येतील जातील, कोणी आमदार होईल, कोणी मंत्री होईल, कोणी खासदार होईल, कोणी काय होईल, परंतु आपण ह्या चौकावासियांनी जो दिलेलं प्रेम, स्नेह, शुभेच्छा, आशीर्वाद हे मी कधीच विसरू शकणार नाही. आणि राहिला कामाचा विषय, माझं असं मत आहे, माझ्यासह जे ह्या महाराष्ट्रामध्ये राजकारणी लोक आहेत, ते आमदार असो, खासदार असो, जिल्हा परिषद सदस्य असो, सरपंच असो, सन्मान्य सदस्य असो, ज्या लोकांनी आपल्याला मतदान दिलं, आपल्याला मोठं केलं, मानसन्मान दिला, तर आपण त्याची परतफेड ही विकास कामाच्या रूपाने केली पाहिजे आणि विकास झालाच पाहिजे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये आजही अनेक खेडागावात रस्ते, पाणी. आज चौका ग्रामपंचायत अंतर्गत जवळपास चार किलोमीटर मातोश्री पांदन रस्त्यामधून खडीकरण म्हणजे अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयाचं खडीकरणाचं काम या गावात मंजूर झालं. केल्यानंतर त्यामध्ये दोन रस्त्याचं कामसुद्धा पूर्ण झालं, त्याचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो.
आणि त्याचसोबत सोबत या आपण जिथे उभे आहेत मुंडे साहेबांच्या या स्मारकासाठी आपण दस दहा लक्ष रुपयाचा फंड दिला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचं समोरच एक सभागृह आहे, ते सुद्धा आपण दहा लक्ष रुपयाचं पेवर ब्लॉकचं काम दिलं. त्याची दोन्ही कामाची वर्क ऑर्डर पण झाली. त्यानंतर तिसरं एक दहा लक्ष रुपयाचं कामाचं गावांतर्गत पेवर ब्लॉक म्हणून आपण मंजूर केलेलं आहे, त्याचंसुद्धा लवकरच काम सुरू होईल. आणि ह्या गावकऱ्यांनी मला जवळपास चार महिन्यापूर्वी माझ्या ऑफिसला सर्वजण आले, ग्रामपंचायत सर्व सर सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी यांची पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती होती. कारण गेल्या उन्हाळ्यामध्ये यांचं विहिरीचं पाणी पूर्ण संपून गेलं होतं आणि या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की आपण कसंही करून आम्हाला पाणी पुरवठ्याची एक विहीर मंजूर करून द्यावी. परंतु इथे असं झालं की पाण्या दुस दुपारी दुष्काळ असल्याकारणाने आपल्याला वेळ नव्हता आणि तो जवळपास मे महिना होता आणि मे महिन्यानंतर आपण कोणत्याही फंडातून ती योजना मंजूर करू शकत नव्हतो. आणि मंजूर केल्यानंतर जी आपली प्रोसेस असते वर्क ऑर्डरची ती खूप लेंथी असते. समजा टी एस करा, एस्टिमेट घ्या, प्रशासकीय मान्यता घ्या, नंतर मंजुरी झाल्यानंतर वर्क ऑर्डर करून आपण काम सुरू करण्या एवढा वेळ आपल्याकडे नव्हता. म्हणून मी स्वखर्चाने एकही पैसा न घेता एक तीस बाय तीस साठची विहीर, तीस बाय तीस रुंदीची विहीर आणि साठ फूल साठ फूट खोलीची विहीर, ती विहीर पूर्ण खंदून देऊन फरम्यामध्ये बांधून ती विहीर बांधून दिली आणि त्या विहिरीमध्ये भरगच्च ती विहीर भरली पहिल्याच पाण्यामध्ये. आणि त्याचबरोबर महेश्वर महाराजांचं इथं पुरातनकालीन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण तीन हायमास लाईट दिल्या, सौर हायमास लाईट. अशा विविध विकास कामाचं आज उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण झालं.
का गावकऱ्यांनी काय आता भाषणामध्ये काही मागण्या पण केल्या, तर त्या मागण्या कशा पूर्ण होतील?
आता एक मंदिरासाठी प्युअर ब्लॉक सांगितलं आहे, तर ऑलरेडी ऑलरेडी आपण दहा लक्ष रुपयाचा गावांतर्गत प्युअर ब्लॉक मंजूर केलेलाच आहे आणि त्यांची मागणी फक्त पाच सहा ब्लॉकची आहे आणि आपण ते दहा लक्ष रुपयाचं जवळपास सत्तर ऐंशी ब्लॉक्स काम आहे, त्यातून आम्ही ते लगेच करून देणार त्यांना.
भाऊ, भावी आमदार म्हणून आपलं नाव चर्चेत आहे, त्याविषयी काय सांगा?
मी जनतेने दिलेलं प्रेम आणि जनतेला वाटतं की एक सामान्य कुटुंबातला, सामान्य घरातला गोरगरिबाचा लेकरू आमदार झाला पाहिजे, जेणेकरून तो उद्या आपल्या गावात येईल, आपल्याला भेटेल, आपले आपल्या अडी अडचणी समजून घेईल. त्यामुळे मी तर नाही, परंतु जनतेची इच्छा आहे, फक्त चौकवाशीचीच नाही तर आपण फुलंब्री मतदारसंघामध्ये कुठेही आपले पाहुणे रावळे असतील, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तिकडे विचारा की जवळपास बऱ्याच गावामध्ये सर्वच लोकांच्या आपण इच्छा आहे की बाबा माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून.
आता तुम्ही प्रचारानिमित्त गावामध्ये भेट घेतात प्रत्येक गावात, तर त्या गावामध्ये काय काय समस्या तुमच्या लक्षात आल्या?
आता मी जवळपास फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधल्या जवळपास गावामध्ये काही काही गावात कान्हेरी म्हणून गाव आहे, त्या गावात मी साडेतीन कोटी रुपयाचं काम केलं. त्यामध्ये बमनाबाद म्हणून गाव आहे, त्या गावात मी एक कोटी रुपयाचं काम केलं. पाल म्हणून गाव आहे, त्या पाल गावामध्ये आम्ही आमचे राजेंद्र ठोंबरे असतील, मी असेल, चंद्रकांत जाधव असतील, आम्ही सात कोटी रुपयाचं तिथं मंदिराचं घाट बांधलं, मंदिराचं बांधकाम केलं. असे अनेक गाव आहेत. त्यामध्ये लहानाची वाडी असेल, आता चौक आहे, बाजूला वाकोद आहे, बाजूला लिंगदरी आहे, साताळा म्हणून गाव आहे, तिथं मी दीड कोटी रुपयाची कामं केली. मोरीरा म्हणून गाव आहे, तिथं खडीकरणाचे दोन किलोमीटर रस्ते दिले. कणकुऱ्यामध्ये सुद्धा मी काम केलं. त्यानंतर ज्या ज्या भागातली लोकं माझ्याकडे आली त्यामध्ये करमाड असेल, वरुड असेल, वरझडी असेल. आता काल एक पूल वाहून गेलो होतो नायगावला, मी तिथं गेलो सुद्धा नाही. आमच्या महिला आघाडीच्या तालुका समन्वयक वंदनाताई म्हस्के या त्या गावात गेल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तर ते पूल वाहून गेलं होतं. अनेक लोक तिथं पुलावरून गाडीवरून जाताना पडली, कोणाची पा पायाला लागलं, कोणाला इजा झाली. मी लगेच सो खर्चाने तिथं पाठवलं, गाडी पाठवली आणि दोनशे ब्रास मुरुम टाकून तो रस्ता मी लगेच करून दिला कालच्या काल.
भाऊ, एक वेगळा प्रश्न असा का आता शिवसेनेमध्ये दोन उमेदवार सध्या प्रचारात तुमच्याच ग- या पक्षाचे, एक किशोर बलांडे आणि तुम्ही सुद्धा प्रचार, म्हणजे दोघांना पण उमेदवाराची आस लागलेली आहे, तर त्याबद्दल तुम्हाला उमेदवारी मिळाल्याची खात्री आहे वाटते?
आता आम्ही ही जागा भारतीय जनता पार्टीची जागा आहे, आम्ही ही जागा सोडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून आम्हाला ही जागा जर सुटली तर ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू. किशोर बलांडेला उमेदवारी मिळाली तर मी त्याचं काम करेल, माझी मिळाली तर तो माझं काम करेल, काही अडचण.
आजच्या चौका गावामध्ये आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय रमेश भाऊ पवार यांनी महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत पाणंद रस्ते असतील, खडीकरण असेल, प्युअर ब्लॉक असतील, महिषाश्वर महाराज हे गावाचं दैवत आहे, त्या ठिकाणी त्यांनी तीन लक्ष रुपयांचे एक हायमस्ट प्रकाश देण्याचं काम केलेलं आहे. असे एक नव्हे तर अनेक कामात रमेश भाऊ पवार यांचं चौका नगरीमध्ये अतिशय मोठं योगदान झालेलं आहे. आणि मी सरपंच या नात्याने त्यांचं प्रथमतः चौका गावाच्या इतिहासामध्ये जे विकासात्मक कामं केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो की अशा तळागाळातला नेता, खंबीर नेतृत्व, जे की बहुजनाच्या हिताचं, बहुजनाचं सुखाचं, असाच एक आमच्या गावातील दुःखद जी घटना ॲक्सिडेंट झाला होता त्यामध्ये भाऊनं केलेलं सहकार्य ते गावाच्या डोळ्यात मावणारा आहे आणि म्हणून अशा सुखादुखात वंचिताची सेवा करणारा एक चांगला वाडी तांड्या तांड्यावरला कार्यकर्ता निर्माण झाला आणि कुठेतरी चौका एक गाव आहे, अशा अनेक गावांना ते मदत करत आहे. त्याबद्दल मी त्यांची मानावे तितके आभार कमी आहेत. आणि म्हणून चौका गावामध्ये खडीकरणाचा रस्ता आहे, मजबूतीकरणाचा विषय आहे, प्युअर ब्लॉकचा विषय आहे, अनेक रस्त्यातील सामाजिक सभागृहातले प्युअर ब्लॉक असतील, अनेक मंदिरांच्या समोरची जी मंदिराला शोभा वाढणारी आहे त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो.
अ,
अ, किती लक्ष रुपयाचा निधी दिला तुम्ही?
एकंदरीत भाऊने ह्या ठिकाणी एक कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
अ, आत्ता भाषणामध्ये बऱ्याच वक्त्यांनी हे पण सांगितलं का काही कामं पण त्यांच्याकडे सांगितले, तर त्याबद्दल क- काय सांगाल, कोणते कामं बाकी आहेत?
या ठिकाणी एक आमचं जळगाव हायवेवर एक मंदिर आहे, जे की महादेवाचं मंदिर आहे. त्या ठिकाणी प्युअर ब्लॉक बसवण्याचं काही आमच्या गावचे चेअरमन त्यांनी बाबूआप्पा कोठाळे त्यांनी मागणी केली होती की बाबा त्या ठिकाणी भाऊने आधी अनेक कामं केली, पण त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी मंदिराच्या समोर प्युअर ब्लॉक बसावे आणि तात्काळ भाऊने त्या ठिकाणी त्याला हुजरा दिला आणि ते नक्कीच शासन दरबारी आचारसंहितेच्या अगोदर त्याची प्रशासकीय मान्यता काढतील आणि ते गा ते कामसुद्धा मार्गी लागेल.
विधानसभा निवडणुकीची प्रचाराची धामधूम सुरू आहे आणि तुम्ही भाषणामध्ये सांगितलं का भाजपला फार मतदान झालं होतं इथून. जर रमेश भाऊ शिंदे गटाकडून असतील तर गाव त्यांना मतदान करेल का?
विषय असा आहे साहेब, पत्रकार साहेब तुम्ही बरोबर प्रश्न विचारला. अनंत काळापासून जेव्हा आम्ही आमचं वय नव्हतं त्या दिवसापासून या ठिकाणी आमच्या चौका गाव हे भारतीय जनता पार्टीला मतदान करत होतं. आतापर्यंत त्यांची झोळी भरभरून दिली, पण म्हणावं तसा विकास गावात झाला नाही आणि केवळ माननीय खासदार, माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे हे फक्त एक पाच वर्षाला कुठेतरी रोडवर यायचे, थांबायचे, दोन पाच कार्यकर्त्यांशी गप्पा मारायचे आणि निघून जायचं. परंतु लोक तेही न दुर्लक्ष करता लोक त्यांची झोळी भरून द्यायची. परंतु जनता जनार्दनांनी त्यांना ह्यावेळेस सर्व काही पैसाच नसतो, धनाढ्य शक्तीविरुद्ध जनमताचं वातावरण तयार झालं आणि दानवे साहेबाला ह्या ठिकाणी पराभवाला समोर जावं लागलं. चौका गाव हे साधारणतः एक हजार मतांनी भारतीय जनता म्हणजे प्रतिस्पर्धी काँग्रेसपेक्षा शिल्लक राहत होतं, पण ह्यावेळेस कुठेतरी लोकांचा असंपर्क आल्यामुळे, त्यांच्याशी संपर्क न झाल्यामुळे आठशे मतांनी ते ह्या ठिकाणी मायनस झालेले आहेत आणि काँग्रेस पक्ष हा सत्तेचाळीस मतांनी भारतीय जनता पार्टीच्या पुढे निघून गेला.
पण भाऊ आता बी जे पीला सुट सुटणार आहे सिटी, तर मग रमेश भाऊ पवारचं कसं आहे?
हां, ही सीट महाविकास आघाडीत व्हर्सेस महायुती अशी होणार आहे. हा पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदारसंघ आहे आणि येथे शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचा दावा खरा ठरतो. परंतु आता रमेश भाऊ सारखा एक शिवसैनिक, कडवा शिवसैनिक या ठिकाणी शिंदे गटाकडनं ते जिल्हा अध्यक्ष आहेत, परंतु ही शिंदे गटाला ही जागा सुटणार नाही. साहजिकच आहे की ते मला वाटतं अपक्ष लढतील आणि अपक्ष जरी लढली आणि त्यांचा जो कामाचा ओघ आहे तो शंभर टक्के ह्या कामाच्या ओघून ते आमदार होऊ शकतात.
त्यांना निवड उमेदवारी दि मिळाली तर गाव त्यांच्या पाठीमागे भरभक्कमपणे उभं राहील का?
जो काम करतो साहेब, गाव त्याच्या पाठीमागे उभंच असतं.